हॅलो लाडक्या बहिणी नो खुश लाडक्या ताई नो खुश खबर अभिनंदन पहिलं तर तुम्हाला सर्वांना ज्या बहिणी पंधरावा हप्ता आणि सोळावा हप्ता म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबरच्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत होता त्याच्यावर आता विराम लागण्याची दाट शक्यता आणि लवकरात लवकर तुमच्या अकाउंटला पंधरावा आणि सोळावा हप्ता म्हणजे तीन हजार रुपये येणार म्हणजे येणार आहे असं स्वतः आदितीदाईंनी मोठी खुशखबरी दिलेली आहे त्याचबरोबर आदितीदाईंनी अनेक खुशखबरी दिलेल्या आहेत त्या प्रत्येक गोष्टी मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा लाडक्या बहिणीनो तत्पूर्वी माझा तुमच्या प्रत्येक लाडक्या बहिणीला एक प्रश्न आहे की तुमची ई केवायसी झाली की नाही हे कमेंट बॉक्स मध्ये सांगा आणि सोबतच तुम्ही कोणत्या महिन्यापासून अपात्र होता ते सुद्धा सांगा जेणेकरून तुम्हाला तो लाभ भेटणं गरजेचं आहे तर लाडक्या बहिणीं चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया आपण तर सर्वात पहिली अपडेट आहे सत्तावीस लाख अपात्र बहिणी पात्र ठरलेल्या आहेत आणि त्यांची फायनल यादी जाहीर झाली आहे मग यादी कुठं भेटणार आहे कशी भेटणार आहे कसं आपलं नाव त्या यादीमध्ये चेक करायचं संपूर्ण माहिती मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे दुसरा प्रश्न आहे किंवा दुसरी सर्वात मोठी अपडेट आहे जे निराधार योजना आहे ज्याच्यामध्ये संजय गांधी निराधार योजना आहे श्रावणबाई योजना आहे याचा हप्ता वाटप सात ऑक्टोबर म्हणजे आज सकाळी दहा वाजल्यानंतर सुरू होणार आहे अनेक युट्यूबर चुकीची माहिती देत आहे मी बघितलं मी दोन तीन युट्यूबरचे व्हिडिओ बघितले चुकीची माहिती देत आहे तर लाडक्या बनिनो त्याच्यावर विश्वास ठेवू नका तिथे बघतो लाखो बी असतो चुकीची माहिती देऊन सुद्धा आणि आपण इतकी ऑथेंटिक माहिती देतो तरी सुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक करत नाही शेअर करत नाही सबस्क्राईब करत नाही आणि त्याच्यानंतर कोणाला पंचवीसशे म्हणजे अडीच हजार आणि कोणाला पंधराशे रुपये भेटणार आहे याची ही अपडेट मी तुम्हाला सांगणार आहे आणि पंधरावा आणि सोळावा हप्ता कधी वाटप होणार आहे आणि प्रत्येक गोष्टी मी तुम्हाला सबूत सही दाखवणार आहे स्वतः आदित्य दिलेली खुशखबर मी तुम्हाला दाखवणार आहे तर तर पहिला प्रश्न आहे लाडकी बहीण ज्या बहिणी जून जुलै आणि ऑगस्ट मध्ये पैसे थांबलेले होते यांची पडताळणी करायची होती बरोबर पडताळणी करायची होती सरकारला पण आता ही पडताळणी झालेली आहे तर या लाडक्या बहिणींची ज्या ज्या बहिणींची पडताळणी झालेली आहे त्या त्या बहिणींना आता हप्ता भेटणार म्हणजे भेटणार सरकार करून आत्ताचीच अत्यंत महत्वाची न्यूज आहे मी तुम्हाला दाखवतोय बघा पुढारीची न्यूज आहे लाडक्या बहिणी पुढारीची न्यूज आहे कुटुंबात दोन पेक्षा महिला वयाच्या निकषात न बसणारा एकूण ब्याण्णव हजार नऊशे दोन महिलांची पडताळणी अंगणवाडी सेविकांच्या मार्फत करण्यात आली होती त्यात अठ्याहत्तर हजार चारशे सात बहिणी पात्र ठरलेल्या आहेत त्यांच्या खात्यावर लाभ जमा होणार बघा मी महाराष्ट्रातील तमाम अपात्र बहिणींना म्हणतोय की तुम्ही जर गेल्या दीड ते दोन महिन्यापासून व्हिडिओ बघत असाल तर मी प्रत्येक दिवशीला हेच सांगतोय कि ओ पात्र ला, ला, आ, की अपात्र बहिणीला पैसे भेटायला पाहिजे आणि आय होप लाडक्या बहिणींनो आता आपल्याला त्या मागणीला आपण केलेल्या प्रयत्नांना आणि तुम्ही दिलेला सपोर्टला काय मिळालेला आहे आता सरकारकडून याला त्यांनी ठरवलं आहे की लाडक्या बहिणींना लाभ मिळणार आहे ही कुठली माहिती आहे नांदेड जिल्ह्याची दुसरी माहिती छत्रपती संभाजीनगरची आणि मी ज्या ठिकाणी आहे पुण्यामध्ये तर माझ्या सहकारी मित्रांनी मला माहिती दिली आहे की पुण्यामध्ये सुद्धा यादी जाहीर झालेली आहे मग ही यादी कुठे भेटणार ही यादी कुठे तुम्हाला मिळणार तर ज्या ज्या जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी ते महिला व बाल विकास विभाग आहेत त्या त्या प्रत्येक जिल्ह्यांमध्ये आता यादी आली आहे तुम्ही प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन काय बघू शकता तुमचं नाव त्या पात्र यादीमध्ये आहे की नाही ते बघू शकता तर तुम्ही जिल्हा महिला व बाल विकास विभाग याच्याकडे जा त्याच्यानंतर तिथे जाऊन तुम्ही जर बघितलं तर तुमची तुम्हाला फायनल यादी बघायला मिळणार आणि एक ते दोन दिवसांमध्ये हीच यादी कुठे भेटणार आहे आपल्याला लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट गव्हर्नमेंट डॉट इनला सोबतच प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा उपलब्ध करून दिली जाणार आहे तर म्हणून लाडक्या बहिणीं मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं की यादी कुठे भेटणार आहे महिला व महिला व बालकल्याण विभाग जिल्हा परिषदेमध्ये त्यानंतर येणाऱ्या एक ते दोन दिवसांमध्ये तुमच्या ग्रामपंचायतीमधील आणि आपली जे लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट गव्हर्नमेंट डॉट इन या संकेतस्थळाला सुद्धा भेटणार आहे म्हणजे आपल्या प्रयत्नांना यश हेच तुम्हाला सांगायचं होतं लाडक्या बहिणीनं हेच सांगायचं होतं बरोबर त्यानंतर अत्यंत महत्वाची दुसरी न्यूज आहे त्या निराधार योजना आहे निराधार योजना त्याच्यामध्ये संजय गांधी निराधार योजना श्रावण निराधार योजना बरोबर या योजनेचा हप्ता वाटप म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता वाटप आता सुरू झालेला आहे म्हणजे आज सुरू होणार आहे सात ऑक्टोबर सकाळी दहा वाजल्यानंतर अनेक युट्युबर्सनी याच्यामध्ये चुकीची इन्फॉर्मेशन दिलेली आहे तर त्या इन्फॉर्मेशनला बळी पडू नका तिथे लाडक्या बहिणींना मी बघतो लाखो व्हिज असतात तरी चुकीचं माहिती तुम्ही तिथे घेता पण आपण इतकी ऑथेंटिक व्हिडिओ बनवतो तरी सुद्धा तुम्ही याला लाईक करत नाही शेअर करत नाही सबस्क्राईब करत नाही याची थोडीशी खंत मला वाटतं मी तुमच्या प्रत्येक प्रयत्नासाठी सरकारकडे झगडत होतो की माझ्या अपात्र बहिणींना पात्र करा ज्या बहिणींना खरंच गरज आहे त्या बहिणींचा लाभ कधीच बंद व्हायला नको बरोबर आणि लाडक्या बहिणीनं ते आता आपण टक्के केलेला फक्त तुमच्या सपोर्टमुळे बघा ही जी वेबसाईट आहे कुठे मिळणार आहे काय नाव काय त्याचं डॉट ओ आर जी हे या संकेतस्थळाचं नाव आहे सोशल जस्टिस अँड स्पेशल असेसमेंट डिपार्टमेंट गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या अंतर्गत येतं आणि याच्यामध्ये त्यांच्या डायरेक्टली वेब पेजला असा पॉपचा मेसेज आहे ज्याच्यामध्ये लिहिला गेलेला आहे आपणास सूचित करण्यात येते की डीबीटी प्रणालीवर दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे कालपासून रोजी सकाळी बारा वाजल्यापासून म्हणजे सहा ऑक्टोबर सकाळी बारा नंतर ते सात ऑक्टोबर सकाळी दहा नंतर दहा वाजेपर्यंत काय लाभ वितरण करण्याची कार्यवाही करण्यात येणार असून म्हणजे काय इथे वाटपाची जी कार्यवाही आहे ती पूर्ण केली जाणार आहे त्यासाठी हे जे पोर्टल आहे काही कालावधीसाठी काय म्हणजे काल सहा पासून सहा तारीख बारा वाजेपासून तर आज सात ऑक्टोबर सकाळी दहा वाजेपर्यंत हे पोर्टल काय पूर्णपणे बंद असणार आहे आणि मग याचा लाभ लाडक्या बहिणीनं तुम्हाला कधी सुरू होणार आहे सकाळी सकाळी सात ऑक्टोबर दहा वाजल्यानंतर याचा वाटप सुरू होणार आहे तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणीला कारण की कुंत्या कुंत्या आपला हा व्हिडिओ सकाळी दहाच्या नंतरच येणार आहे म्हणून मला कमेंट मध्ये सांगा तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणीला भावाला आपला हा लाभ भेटलेला आहे मग आता प्रश्न असा असतो पंचवीसशे कोणाला भेटले तर पंचवीसशे भेटणार आहे जे दिव्यांग बहिणी आहे किंवा भाऊ आहे यांना पंचवीसशे रुपये भेटणार आहे आणि ज्या बहिणी किंवा जे भाऊ काय म्हणतो आपण बाकीच्या संजय गांधी निराधारमध्ये म्हणा किंवा त्याच्यानंतर आपण म्हणतो सावणबा योजनेमध्ये त्यांना पंधराशे रुपये भेटणार आहे त्यानंतर लाडक्या बहिणींनो सर्वात मोठी खुशखबर सुद्धा मी तुम्हाला देतो सर्वात मोठी खुश खबर देतो पात्र महिलांची यादी जाहीर झाली आहे त्याचबरोबर लाडक्या बहिणीनं तुम्हाला सांगत आहे आदिती तटकरे सांगितलं आहे की पंधरावा आणि सोळावा हप्ता लाडक्या बहिणींना दोन्ही हप्ता एकत्रित्या वाटप केला जाणार आहे केला जाणार आहे तर लाडक्या बहिणीं खुश खबर आहे मला सांगा तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना वाटतं की आपल्याला तीन हजार रुपये लवकरात लवकर सरकारने द्यावं असं कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमचं नाव नाही टाकलं तरी चालेल फक्त तीन हजार रुपये लिहिले तरी चालेल म्हणजे तुमचा सपोर्ट आहे ते त्या ठिकाणी दर्शवला जाईल त्यानंतर जून पासून ज्या बहिणी अपात्र होत्या त्यांनी साडेसात हजार लिहिलं तरी चालेल म्हणजे तुमचा सपोर्ट आहे लक्षला जाईल त्यानंतर जुलै पासून असेल तर सहा हजार ऑगस्ट पासून असाल तर साडेचार हजार आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे तीन हजार अशा पद्धतीचं मेसेज केला तरी चालेल जेणेकरून लाडक्या बहिणीनं तुमचा सपोर्ट किती या व्हिडिओला हे दिसेल आणि हा व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम जेही गव्हर्नमेंटमध्ये बसलेले लोक आहेत ते बघतील आणि ते करून आपल्या ज्या मागण्या आहेत की लाडक्या बहिणी अपात्र होत्या त्यांनी आता पात्र ठरवलं सरकारने मग लाभ सुद्धा देणं गरजेचं आहे बरोबर त्यानंतर हा जो लाभ आहे तीन हजाराचा आपला कधी भेटू शकतो तर बघा लाडक्या बहिणीनो दोन तारखेला दसरा होऊन गेला बरोबर पण लाभ आला का आपल्याला लाभ आपल्या अकाउंटला जमा झाला नाही आज तर बघितलं मंगळवार आहे ट्युजडे आहे पण आजही जी आर येण्याची काहीही शक्यता वर्तवली जात नाही आला तर दुपारच्या टाइमला बघू आपण व्हिडिओ बनवूच आपण त्याच्यावर पण काही शक्यता वर्तवली जात नाही समजा आज जर जी आर आला दुपारच्या टाईममध्ये तुम्हाला नऊ दहा पर्यंत पंधरावा हप्ता दिला जाईल फक्त पंधरावा हप्ता एकच हप्ता मिळेल बरोबर पण जर तुम्हाला सात ते दहा मध्ये जर जी आला नाही तर लाडक्या बहिणीनं तुम्हाला प्रॉमिस करतो तुम्हाला तीन हजार तीन हजार रुपये दिले जाणार आहे बरोबर तीन हजार रुपये दिले जाणार आहे तीन हजार रुपये म्हणजेच काय जर तुम्हाला तेरा ते मध्ये जर पैसे वाटप झाले तर तुम्हाला तीन हजार येईल तर मला सांगा लाडक्या बहिणीनं कोणा कोणाला वाटतं कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा बरं की तीन हजार पाहिजे की पंधराशे वरच तुम्ही खुश आहात त्यानंतर मी तर तुम्हाला इथे सगळी माहिती दिली सोबतच लाडक्या बहिणींनो आताची अजून मी तुम्हाला म्हटलं सर्वात शेवटीला सर्वात महत्वाची गोष्ट आणत तर महाराष्ट्राचे जे आपले उपमुख्यमंत्री साहेब होते एकनाथजी शिंदे साहेब आणि जे माजी मुख्यमंत्री साहेब होते उद्धवजी ठाकरे यांनी दसऱ्या निमित्त त्यांचा जो शिवसेना गटाचा जो प्रोग्राम असतो मुंबईला या दोघांमध्ये भयंकर म्हणजे आपण काय म्हणतो एकाने त्याला उत्तर दिलं दुसऱ्याने प्रत्युत्तर दिलं तर याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी स्टेटमेंट दिलाय आहे एकवीसशेचा पता नाही इथे पंधराशेचे वांदे आहे बरोबर पंधराशेचे वांदे आहे मान्य आहे तुम्ही विरोधक आहात तुम्ही कमेंट केली हेही मान्य आहे आम्हाला सरकारने आमचे पैसे दिले नाही लाडक्या बहिणीनं अपात्र ठरवलं तर मला सांगा लाडक्या बहिणीनं खरं सांगा की तुम्हाला या योजनेचा फायदा झाला की नाही मला सांगा बरं खरंच तुम्हाला वाटतं का पंधराशे रुपये प्रत्येक लाडक्या बहिणींच्या अकाउंटला दर महिन्याला यावे ज्यांना खरंच गरज आहे त्यांना ते पैसे मिळावे का हे मला या ठिकाणी तुम्ही सांगणं अत्यंत गरजेचं आहे लाडक्या बहिणीनं कारण ही जी योजना आहे तर लाडक्या बहिणींसाठी लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये सुखमय आनंदमय दिवाळी सुद्धा साजरी होईल आणि अनेक तेव्हा सुद्धा साजरे केले तर तुम्ही बघितलं असेल एका बहिणीच्या अकाउंटला आतापर्यंत एकवीस हजार रुपये जमा झालेले आहेत दोन बहिणी असेल तर बेचाळीस हजार रुपये तीन बहिणी असेल त्रेसष्ट हजार रुपये लाडक्या बहिणींना तुमच्या अकाउंटला जमा झाले आहेत येतो आपल्याला आणि दिला ही योजना सुंदर होती फक्त एवढंच म्हणायचं की सरकारने त्या महिन्याचा लाभ त्या महिन्यामध्ये द्यावा आणि दिवाळीला आमच्या प्रत्येक लाडक्या बहिणींना काय द्यावं दिवाळीची भेट द्यावी एवढीच आता अपेक्षा आहे तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या अकाउंटला जमा करावे सोबतच त्या अपात्र बहिणी होत्या त्यांना साडेसात हजार रुपये सहा हजार रुपये आणि साडे साडेचार हजार रुपये त्यांच्या अकाउंटला जमा करावं हीच मागणी करतो आणि लाडक्या बहिणींना जर तुमचा खरंच सपोर्ट असला तर हे सगळं सरकार शक्य करू शकते म्हणून मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा जेणेकरून आपल्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या सरकार पूर्ण करतील आणि सोबतच लाडक्या बहिणींनो व्हिडिओला तुम्ही तुमचा स्टेटस ठेवा व्हॉट्सअपला ठेवा हाईप करायला विसरू नका फेसबुक स्टेटस ठेवा जेणेकरून आपल्या मागण्या पूर्ण होतील आणि तुम्हाला लाभ मिळेल आणि तुमची दिवाळी अत्यंत सुंदर आणि सुखमय लाडक्या बहिणी नवीन तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र